काय करतेयस?
नाचते.
मी तुला माझं नॉमिनी बनवलं आहे.
वाव.
ओके. हॅलो, हां बोला.
गौरव किती जाणकार बनलाय ना? ते तर आहे. घाबरू नकोस, मी तुझंच येणारं भविष्य आहे. काहीही नाही पटत तर ऐक, आता आपल्या जाणकार पतीला नाही मिळणार त्याचे सॉक्स,
अनु, सॉक्स कुठे आहेत?
वॉलेट, रुमाल
वॉलेट इथंच तर ठेवलं होतं. आता हा रुमाल कुठे गेला?
आणि आता एक वेदनादायक हाक.
आ!
घाबरू नकोस, काही लागलं बिगलं नाहीये, नाटक करतोय. वा, आपल्या हेल्थसाठी इतकं सगळं आणि आपल्या फायनान्शियल हेल्थसाठी काहीच नाही. नाही बाबा, माझ्याच्याने हे इन्व्हेस्टमेंट वगैरे नाही होत. काय योगा करत करत मला जमणार नाही बघापर्यंत पोहोचलीस. I know, पण हे सगळं सुरू करणं इतकं सोपं थोडीच आहे. BSDA पेक्षा सोपं काही असूच शकत नाही. BSDA, basic service demat account. याच्यात जर आपली सगळी होल्डिंग्स डेट सिक्युरिटीज सह 10 लाखापेक्षा कमी असतील तर अॅन्युअल मेंटेनन्स चार्जेस 0 ते 100 रुपयापर्यंत असतील. इतके कमी? But I am still not sure. I know की आपण पैशांच्या बाबतीत किती घाबरतो, बट नो स्ट्रेस. BSDA ला SEBIने बिगनर्स साठीच इंट्रोड्यूस केलंय, मग तर नो प्रॉब्लेम. बाकी फ्युचर मध्ये खूप चांगलं मेंटेन केलंय मी स्वतःला, ते तर आहे. पण जर तू योग्य वेळेवर योग्य निर्णय घेतलास तरच हे मेंटेन होऊ शकेल. चला तर मग, शुभस्य शीघ्रम. तुमचं पण येणारं भविष्य तुम्हाला हेच म्हणेल की जाणकारच असरदार.